मी माझ्या जातीला कधीच कमी समजत नाही, मी दुसऱ्यांच्याही जातीला कधी कमी समजत नाही. त्यामुळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, अरे वा, याला म्हणतात एकता आणि एकात्मता. मी काही वक्ता नाहीये, त्यामुळे माझ्याकडनं विषयात बोलताना इकडं तिकडं थोडंसं जाऊ शकतं. आणि आज तर मी फार मनमोकळेपणाने बोलणार आहे आणि समोर पोडियम नसताना आज मला ते थोडंसं अवघड जाणार आहे, त्यामुळे तुम्ही मला आज सांभाळून घ्यायचंय. सुरुवात मराठ्यांची, मराठ्यांच्या अस्तित्वाची शिवरायांनी आणि जिजाऊंनी फार पूर्वी केली. त्यांच्या लढाईत, त्यांच्या अस्तित्वाच्या लढाईत त्यांनी स्वतःच्या प्राणांची आहुती दिली. अशा सगळ्यांना मी वंदन करून आणि गावातल्या मोठ्यांच्या चरणाला स्पर्श करून तुमची अनुमती घेते आणि बोलण्यास सुरुवात करते. स्वाती नखाते चंदन सावरगावची आहे हे कधी कळालं? जेव्हा कोपर्डी प्रकरणानंतर तिने स्पष्टपणे, प्रखरपणे आणि कोणत्याही समाजाचा विचार न करताना तिने मतं मांडले, तेव्हा लोकांना चंदनसावरगावची स्वाती नखाते कळाली. पण कोपर्डीतली ती माझी बहीण जिचा जीव गेला आणि नंतर मराठा समाज एकत्र आला आणि खैरलांजी प्रकरणातली माझी ती ताई, या दोन ताईंना आज आपल्याला शिवजयंती निमित्त श्रद्धांजली द्यायची आहे. सगळ्या गावकरी मंडळींना माझी विनंती आहे की जागेवर 2 मिनिटांसाठी स्तब्ध उभा राहा.